नुकतंच तुम्ही आता ऐकलं आहे की या ठिकाणी सुरुवातीला एक मंडळ होतं, मात्र आता या ठिकाणी दोन मंडळ केले. एक विखे पाटलांचं या ठिकाणी मंडळ घोषित केलं आणि दुसरं या ठिकाणी महाविकास आघाडीचं मंडळ या ठिकाणी घोषित केलं. म्हणजे असं कुठेतरी राजकीय भेदभाव या ठिकाणी असं बघायला मिळतो का आपल्याला?
नाही, राजकीय भेदापेक्षा धार्मिक सण उत्सव साजरा करीत असताना कुठल्याच उत्सवाला धार्मिक राजकीय कलर देणं योग्य नाही. बऱ्याच वेळा धार्मिक कार्यक्रमामध्ये सुद्धा राजकारण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक बऱ्याच ठिकाणी केला जातो. अरे ह्या गणपती बाप्पांमुळं या गणरायांच्या टिळकांनी गणेश उत्सव चालू केला आणि त्या गणेश उत्सवामुळं क्रांती झाली. खऱ्या अर्थाने ती क्रांती सत्कार्यासाठी, सत्कर्मासाठी झाली. पण ह्या गणेश उत्सवाचा गैरवापरसुद्धा बऱ्याच ठिकाणी केला जातो. आज मला खऱ्या अर्थाने या मित्रमंडळाचा अभिमान यासाठी वाटतो. शनी चौक मित्रमंडळ हे 3 वर्षापासून या मंडळाची स्थापना झाली आणि त्या मंडळाचा अभिमान यासाठी मला वाटतो की त्या मंडळामध्ये DJ बंदी, गुलाल बंदी आणि फटाका बंदी, म्हणजे एकदम धार्मिक परंपरेला रूढी परंपरेचं जतन करून या ठिकाणी हा गणेश उत्सव या मित्रमंडळाने साजरा केला. आता मी पाहिलं लहान लहान मुलं या ठिकाणी भजन कीर्तन म्हणताना पाहायला मिळाली. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचा हा गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. या परिसरामध्ये मला दुसरंसुद्धा एक जाणवलं, या ठिकाणी राजकीय स्पर्धासुद्धा लागलेली आहे. म्हणजे अनेक गावागावामध्ये मित्रमंडळाच्या गणेशोत्सवाच्या भेटीला गेल्यानंतर कार्यकर्त्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला जातो. आमच्या काल पिपाडा साहेब कुठल्या तरी गावात गेलं, रुई गावात गेल्यानंतर त्यांना सुद्धा चुकीच्या पद्धतीने त्यांच्याशी गैरवर्तन केलं. अरे म्हणजे धार्मिक कार्यक्रमाला सुद्धा कोणी इन्व्हॉल्व व्हायचं नाही का? काही ठिकाणी इथं बोर्डचं तर हे स्पर्धा लागलेली, एखाद्या गावातल्या मित्रमंडळासमोर मुद्दाम बोर्ड आणून लावायचा. अरे त्या मित्रमंडळाच्या कार्यक्रमी त्यांना त्यांच्या अधिकार तर द्या ना, का तिथं आपला बोर्ड आणून लावायचा? बोर्डाने माणसं बदलत नसतात हो. खऱ्या अर्थाने तुम्ही चांगलं करा, तुम्ही लोकांच्या हृदयावर राज्य करा, तुम्ही लोकांना प्रेमाने जिंका. दहशत, दादागिरी, प्रेशर याने लोक जिंकता येत नाही, हा साफ गैरसमज आहे. प्रेमाने लोक जिंका, प्रेमाने लोक जिंकल्यानंतर नगर दक्षिणसारखा परिवर्तन होतं. त्यामुळं या ठिकाणी जरा चुकीच्या गोष्टी पाहायला मिळत आहे. पण मी गणपती बाप्पांना प्रार्थना करतो की माझ्या ह्या सगळ्या मायबाप जनतेला सुखी समाधानी ठेव आणि यांना ह्या वक्रदृष्टीतून सुरक्षित ठेव, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. येणारा काळ हा हा खऱ्या अर्थाने या मतदारसंघासाठी परिवर्तनाचाच काळ असेल, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो.
नुकतंच तुम्ही आता आता बोलताना असे म्हणाले की पिपाडा जे आहे ते आमचेच आहे, मग ते आता ते भाजपचं काम करताय, मग कसं?
नाही नाही, पिपाडा आमचे असं म्हणलो नाही. गणेश उत्सवामध्ये कुठलाच पक्ष नसतो, पार्टी नसतो. मी या ठिकाणी गणरायांचं दर्शन घेण्यासाठी आलो. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आलो नाही. कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता असो, कुठल्या पण पार्टीचा असो, त्याला एखाद्या गावात त्याला चुकीच्या पद्धतीने अटकाव आणणं हे चुकीचं आहे असं मी म्हणालो.
तुम्ही राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आहात, तर या जिल्ह्यामध्ये तुम्ही 12 जागा घेणार आहात?
मी महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातच सांगितलं ना की या जिल्ह्यामध्ये 12ची 12 जागा महाविकास आघाडीच्याच निवडून येणार आहेत.
एक मिनिट चालू. नुकतंच विवेक कोल्हे यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती, तर मग विवेक कोल्हे आता तो तरी हातात घेणार का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्या बाबतीतली मला पूर्ण काही माहिती नाही, त्यामुळं माहिती नसल्यामुळं माझ्यासारख्याने बोलणं योग्य नाही.
आता जर बघितलं आपण तर काही दिवसापूर्वीच सुजय विखे म्हणाले होते की माझा जो पराजय जो त्या ठिकाणी झालाय तो एक चांगल्या दृष्टीने झालाय की मी या ठिकाणी साईबाबा संस्थांचे जे प्रॉब्लेम प्रश्न होता तो माझ्याकडून मार्गी लागला आहे, म्हणजे साईबाबांचा एक आशीर्वाद मला मिळाला. काय बोलायला याविषयी?
तसा शिर्डी संस्थामध्ये जो निर्णय झाला त्या निर्णयाचा त्यांचा कुठलाही संबंध नाही. ती कोर्टाने ऑर्डर केलेली, बरोबर आहे ना? कोर्टाने ऑर्डर केलेली, त्याचा कुणी श्रेय घेऊ नये. देवाच्या दारात तरी कशाला श्रेय घ्यायचा? ते श्रेय त्यांचा आणि त्या जो त्या लोकांचा प्रश्न सुटला प्रलंबित, त्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही अशी मला माहिती आहे.
तुम्ही या ठिकाणी गणेश कारखान्यात ज्यावेळेस निवडणूक झाल्या होत्या त्यावेळेस तुम्ही म्हणाले होते की हा जो परवा जो नगरमध्ये घडलाय तो इतिहास या ठिकाणी या शिर्डी मतदारसंघात घडणार का? काय वाटतं तुम्हाला?
मी गणेश सहकारी साखर कारखान्याच्या विजय सभेमध्ये बोललो होतो. मी दोन सुरुवात केली, तुम्ही सुरुवात केली, परिवर्तनाची सुरुवात या ठिकाणी केली. आता यानंतरची लढाई तेच परिवर्तन नगर दक्षिणमध्ये सुद्धा केलं जाईल हा या ठिकाणी सांगितलं होतं आणि निश्चित नगर दक्षिणच्या लोकांनी परिवर्तन केलेलं आहे. आता त्या परिवर्तनाचा हा जगन्नाथाचा रथ आहे, परिवर्तनाचा रथ आहे नगर जिल्ह्यामध्ये. त्या रथाची सुरुवात गणेश सहकारी साखर कारखान्यापासून सुरू झाली आणि तो रथ तसाच नगर दक्षिणेमध्ये गेला आणि आता तो रथ परत शिर्डीकडे येत आहे.
आता तुम्ही देखील फेटा बांधत या ठिकाणी नकार दिला होता. एक शब्द तुम्ही वापरला होता की मी फेटा त्यावेळेस बांध ज्यावेळेस या ठिकाणी विधानसभेचा सीट निवडून येईल.
बोललो ना, बोललो बोललो.